लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या महिनाभरापासून सर्वत्र चर्चेत असणाऱ्या पूजा खेडकर यांची उमेदवारी यूपीएससीनं अखेर रद्द केली आहे. आधी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात गैरवर्तन आणि त्यानंतर कागदपत्रांमध्ये आढळलेले कथित अनियमितता या पार्श्वभूमीवर पूजा खेडकर यांची उमेदवारी यूपीएससीनं रद्द केल्याचं वृत्त एएनआयनं दिलेलं आहे. विशेष म्हणजे यापुढे यूपीएससीकडून घेण्यात येणाऱ्या कोणत्याही परीक्षांमध्ये पूजा खेडकर यांना बसता येणार नाही, असंही यूपीएससीकडून स्पष्ट करण्यात आलंय. पूजा खेडकर यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. एकीकडे यूपीएससीनं त्यांच्यावर ही कारवाई केलेली असताना दुसरीकडे पूजा खेडकर यांच्या अटकपूर्व जामीन अर्जावर अद्याप पर्यंत कोर्टानं निर्णय दिलेला नाही. Bureau report, Nashik news, Nashik.